सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालयात सेवा हक्क दिवस साजरा. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी सर्वांनी दिली सेवा आणि हक्क शपथ. सेवा हक्क कायद्याला दहा वर्ष पूर्ण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालयात लोकसेवा हक्क दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालय येथे आयोजित कार्यक्रमात आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका अधिकारी कर्मचारी यांना लोकसेवा आणि हक्क याची शपथ दिली. महाराष्ट्र शासनाने नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध लोकसेवा हक्क कायद्याला आज दहा वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे आज महापालिकेच्या सांगली मिरज कुपवाड कार्यालयात नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा हक्क याबाबतची शपथ घेण्यात आली. महापालिका मुख्यालयात सुद्धा आयुक्त सत्यम गांधी यांनी सगळ्यांनी सेवा हक्क याबाबतची शपथ दिली. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त विजय यादव, स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष थनवे, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंगडे, धनंजय जाधव, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, लेखा विभागाचे संगय्या मठत आदींसह ले महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.